राधानगरी तालुक्यातील हसणे परिसरामध्ये गेल्या 1.25 महिन्यापासून टस्कर हत्तीचा वावर असल्यामुळे नागरिक भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. वनविभागाने कोणतीच ठोस उपाययोजना केली नसल्यामुळे हसणेत विशेष गावसभा बोलवण्यात आली होती. या गावसभेतील ग्रामस्थांनी BPN समोर आपल्या व्यथा मांडल्या.
आज आपण आलो आहोत राधानगरी तालुक्यातील पश्चिमेस बाजूस शेवटचं टोक असणाऱ्या हसणे या गावामध्ये. इथे गेले 1.25 महिन्यापासून टस्कर हत्तीचा मोठ्या प्रमाणात वावर चालू आहे. तर आता आपण जाणून घेऊया, इथले शेतकरी आहेत, काही ग्रामस्थ आहेत की ते टस्कर हत्तीने त्यांना प्रचंड प्रमाणात त्रास दिलेला आहे. तर आता जाणून घेऊया आपण त्या शेतकऱ्यांच्याकडून की बाबा इथे आता गेले 1.25 महिन्यापासून हत्ती टस्कर वावर चालू आहे, तर याविषयी वन विभागाने काय तुमच्यापर्यंत ठोस योजना पोहोचवल्या आहेत?
हत्ती आल्यानंतर आम्ही दाजीपूरला काही लोक जाऊन वनविभागाला निवेदन दिल्यानंतर ते येत आहेत. त्यांची काय कसली ती ड्रोन वगैरे घेऊन त्यांची टीम आली होती, हाकलायचा प्रयत्न केला. दररोज ते येत आहेत, पण फक्त कसं बाहेर आला की ते वाजवायचं, त्याला हे करायचं, त्याची दिशा बदलायचं, एवढंच काम. फक्त ह्याच्यानं आमचं समाधान नाही, आमच्या जीविताला धोका आहे. हत्ती हे अभयारण्य मुळात आधी गौरेड्यांचं आहे. हां, इतर गौरेड्यापासून नुकसान तुम्ही करतच आजपर्यंत आमच्या शेतीचं नासधूस होतच आहे. आम्ही त्याचं निवेदन देऊन त्याचा काय फायदा होत नाही, कारण प्राणीमित्र म्हणा, मग ते कोण अभयारण्याचे बाकीचे लोक आहेत ते म्हणतात ते अभयारण्य आहे राखीव जनावरांसाठी, पण हा हत्ती बाहेरून आलेला हत्ती आहे इथं एक्स्ट्रा, तर ह्याच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे. आता गव्याची राखण करण्यासाठी रात्रीचे लोक बाहेर जातात, शेती करायला दिवसाचे जात आहेत. हा हत्ती जो आहे संध्याकाळ झाली का त्या गावराईतून बाहेर येतो. जाता येता शेतकऱ्याला एखाद्या चिरडलं तर सरकारनं नंतर नुकसान भरपाई किती दिली याच्याशी आमचं देणं घेणं काय नाही. मुळात हा माणसाला उपद्रव करणारा प्राणी आहे, बाहेरून आलेला प्राणी, याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सरकारनं नेऊन सोडायची जबाबदारी आहे. अन्यथा याच्या पुढे जर जीवितहानी काय झाली तर संबंधित अधिकारी याला जबाबदार राहतील.
इथे मोठ्या प्रमाणात शेतीचंही नुकसान झालेलं आहे. इथं ऊस, केळी, चिवा ह्या पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. त्याबाबत फळबागा इथे ग्रामपंचायतच्या सध्या पाण्याची जे टाक्या आहेत त्यासुद्धा फोडलेल्या आहेत. तर ह्याच्याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे?
गेले अनेक दिवस म्हणजे जवळजवळ 16 महिना झाला हा हत्ती हसणे गावामध्ये आला, तिथून काय जायचा मार्ग बघना. मग त्यावेळेला आम्ही बरेचसे मंडळी जवळजवळ 50-60 युवक मंडळी आम्ही त्या माळीसाहेबांना जाऊन निवेदन दिलं. त्यानंतर ते फटाके वाजवत आहेत, ते 1000-1500चे फटाके रात्रीचे वाजवत आहेत. फटाके वाजवून त्या हत्तीचा काय प्रयोग झालेला नाही, आजपर्यंत फटाकेच वाजवत आहेत, हत्ती काय जात नाही. आणि पूर्णपणे हा हत्ती आत्ता पूर्णपणे ऊसाच्या जवळजवळ सदन शेतकरी ऊस आज शेतीचा ऊस हा पूर्णपणे चंदू सावंत असतील, आज ग्रामपंचायत पाठीमागचं चंदू सावंतचं जे शेत आहे त्या हत्ती 2 वेळा त्या ऊसामध्ये आला आहे. कमीत कमी एकर 1.5 एकर क्षेत्र ते पूर्ण उद्ध्वस्त केलेलं आहे. 86-032चं पीक, नवीन लागवडीचं पीक त्यानं उद्ध्वस्त केलं आहे. श्रावणे साहेबांचं पीक, ते श्रावणे साहेब इथं शेती करतायत ग्रामसेवक, आज तिथं त्यांचे शेतकरी एक कामगार आहे, तिथं त्यांना ती भीतीचं वातावरण झाले. मोठमोठे गेट तोडून तो हत्ती त्या ऊसामध्ये येतोय. प्रभाकर सोमासारख्या सावंतसारख्या ठिकाणी फळबागातले फणस आंबे आणि ते जे काय काजूचं पीक आहे यादवांचं, त्या ठिकाणी जाऊन तो चिव्याची उद्ध्वस्ती करतोय. आणि पूर्णपणे तांबेवाडीमध्ये रोज त्याची फेरी, या 3 ठिकाणी जी फेरी आहे ही काय चुकलेली नाही. वेळोवेळी सांगूनसुद्धा त्या अधिकाऱ्यांनी फक्त काय केले, फटाकेच वाजवलेले आहेत आजपर्यंत. आज गावसभा होती, गावसभेने ठराव करण्यासाठी किंवा त्यांना शासन निर्णय काहीतरी करावा यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आमदारांसुद्धा तशी बातमी आम्ही पोच केलेली आहे. आज खासदारांचे चिरंजीव असतील आमचे संभाजीराजे यांनासुद्धा मराठा महासंघाच्या माध्यमातून आम्ही निवेदन दिलेलं आहे, परंतु त्याचा आजपर्यंत काय उपयोग झालेला नाही. तरी पण या गावातील लोक आता भीतीच्या वातावरणात आहेत. सध्या शेतीचं कामं चालू आहेत. संध्याकाळच्या ठिकाणी ह्या ठिकाणी 3ला धुकं लागतं, 3ला धुकं लागलं तर ते धुकं काय जात नाही. डेअरीच्या ठिकाणसारख्या म्हशीचं इथं दूध उत्पादन शेत आहे, त्या ठिकाणी म्हशी आणायला सुद्धा माणूस बाहेर जात नाही अशी परिस्थिती झालेली आहे. लोकांच्या जीविताला धोका झाला. त्याच्याबद्दल हे शासन आणि हे फॉरेस्ट डिपार्टमेंट जबाबदार आहे, याची पूर्णपणे त्यांनी जबाबदारी घेण्याची आहे.
खरोखरच इथून टस्कर हत्तीला जाण्यासाठी वन विभाग ठोस उपाययोजना करणार का आणि इथून टस्कर हत्ती या हसणे गावातून बाहेरच्या गावात जाणार का, हे पाहणं मात्र औत्सुक्याचं राहील. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.